झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 16 ऑक्टोबर 2025च्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद शहरात वाहतूक पोलिसांनी केली मोठी कारवाई. कर्णकर्कश आवाजाचे 218 सायलेन्सरवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने फिरवला बुलडोजर. बुलेट बहादर हौशे नवशे झाले हवालदिल. तहसीलदार मृणाल जाधव व नायब तहसीलदार शिंदे साहेब यांच्या आश्वासनानंतर दाऊदपूर ग्रामपंचायत कार्यालयासमोर होणारे कबाला मिळण्यासाठी होणारे आत्मदहनाचे आंदोलन तूर्त टळले. तहसील कार्यालयाने तात्काळ कारवाई करण्याचीही गरज. धाराशिव नगर परिषदेच्या मतदार याद्यात सावळा गोंधळ उघड झाल्यास जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी धाराशिव उस्मानाबाद नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी यांना नोटीस देऊन मागितले स्पष्टीकरण. बहुचर्चित धाराशिव उस्मानाबादचे कर्तव्यदक्ष व अनेक आरोप लावून तत्कालीन जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी निलंबित केलेले उपविभागीय अधिकारी संजय ढवळे यांची छत्रपती संभाजीनगर स्थानिक येथे अखेर झाली बदली. धाराशिव उस्मानाबादचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी शिप्रा नदी काठी असलेल्या भगवान महाकालेश्वर मंदिरात जगप्रसिद्ध भस्म आरतीच्या दरम्यान भल्या पहाटे सहपत्नी सहकुटुंब घेतले दर्शन. नगर परिषद व जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीकरिता काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष धीरज पाटील यांनी घेतली पक्षाच्या पदाधिकारीसह आढावा बैठक. तुळजाई पिंजरा पाठोपाठ तिसरी मोठी कला केंद्रावर कारवाई. साई कला केंद्र या अळणी स्थित केंद्राला लागले टाळे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार केंद्र मालकावर गुन्हा नोंदीची कारवाई ग्रामीण पोलिसांनी केली सुरू. धाराशिव जिल्हा प्रशासनाने शेतकरी यांची चेष्टा केली. अतिवृष्टीच्यामुळे नुकसान भरपाई मिळण्याच्या यादीतून जिल्हा झाला परिपत्रकातून गायब. यामुळे शेतकरी यांच्या जखमेवर चोळले मीठ. सामाजिक वनीकरण विभाग तुळजापूर यांच्याकडून धक्कादायक माहिती आली समोर. माहिती अधिकार कार्यकर्ते सुधीर जमदाडे यांनी मिळवली माहिती. 5 वर्षात या कार्यालयाने तुळजापूर तालुक्यात एकही लावले नाही झाड. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या राहत्या गावात विवाहितेसह तिच्या वृद्ध सासूला झाली मारहाण. अंकिता दत्ता शिंदे राहणार गोवर्धनवाडी यांच्या फिर्यादीवरून ढोकी पोलिसांनी केला 5 जणांवर मारहाण, शिवीगाळ व अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास केला सुरू. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका व झुंजार SC 37 news blog follow करायलाही विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.